amaravati जिल्ह्यातील श्रीक्षेत्र नागरवाडी इथं आमदार बच्चू कडू यांच्या विशेष प्रयत्नातून भाविकांसाठी नव्यानं उभारण्यात आलेल्या भक्तनिवासाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या श्रीक्षेत्र नागरवाडी इथं भाविकांच्या सोयीकरता नव्यानं उभारण्यात आलेल्या भक्तनिवासाचं लोकार्पण करण्यात आलं. आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते हे लोकार्पण पार पडलं. तर त्याआधी कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या मूर्तीचं पूजन आणि माल्यार्पण करण्यात आलं. तर अनेक वर्षांपासून गाडगेबाबांच्या सेवा कार्यात आपलं महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सेवकांचा सत्कार करण्यात आला. तर उपस्थित भजनी मंडळ आणि विद्यार्थ्यांना सुंदर ब्लँकेट्स आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. तर आमदार बच्चू कडू यांनी उपस्थितांशी संवाद साधला. तर नागरवाडीला संत गाडगेबाबांचे विचार आणि शिक्षणाचं प्रमुख केंद्र निर्माण करणार असल्याचं प्रतिपादन आमदार बच्चू कडू यांनी यावेळी केलं.
सद्गुरु गाडगे महाराज की जय.
त्यावेळेला दोघांचेही समाधान आणि गाडगेबाबांच्या कार्य जाता जाता अच्युतराव दादांना विनम्र अभिवादन करत असताना बच्चूभाऊ आणि बापूसाहेबांच्या
आता आम्हाला एज्युकेशनसाठी आणावं लागतं. या परिसरातलं, या देशातलं, या राज्यातलं हे नागरवाडी केंद्र खऱ्या अर्थानं ज्या गाडगेबाबाला एक खडकू एक पहिला वर्ग न शिकणाऱ्या गाडगेबाबानं देशातला, मला वाटतं जगातला पहिला संत असं, त्यांच्या व्याख्यानामध्ये शिक्षणाशिवाय ते व्याख्यान संपत नव्हतं, कधीच संपायचं नाही. ज्यांनी पहिल्या वर्गात गेला नाही तो लोकांना सांगायचे गाडगे बाबा का बापा हो अर्धी भाकर मोडा पण पोट्टेले शाळेत पाठवा, असा असणारा गाडगे बाबाच्या त्या वाक्याचं खऱ्या अर्थानं स्वर्ग करणारं काम मला वाटतं या नागरवाडीतून झालं पाहिजे. त्याच्यासाठी 17 साल 50 कोटी लागले तर आपण देऊ. हे नागरवाडी केंद्रस्थान झालं पाहिजे, त्या एका शब्दाचं हे बलस्थान झालं पाहिजे. त्या माध्यमातून या नागरवाडीतून अनेक विचार, शिक्षणाच्या अनेक गंगा मला वाटतं या नागरवाडीतून आता निर्माण झाले पाहिजे. टोकावर असणारी गाडगेबाबाची नागरवाडी भूमी ही हे राज्याच्या प्रथम स्थानी आली पाहिजे. या माध्यमातून आपल्याला कामावं लागेल, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असे म्हणणारे बाबासाहेब आंबेडकर, आणि त्याच ताकदीनं शिक्षणाशिवाय माणसात काही दम नाही, रख नाही, काहीच नाही असं म्हणणारे गाडगे बाबा, या दोघांची सांगड घालत मला वाटतं या नागरवाडीतून आता दमदार पावलं एज्युकेशनसाठी समोर यावं, त्यासाठी टीम तयार करावी. अरविंद बाबूला सोबत घ्या, अधिक कोणाला सोबत घ्या, पण आम्ही पाहतोय का आज जे काही शिक्षणामध्ये विषमता आहे, राज ठाकरेचं पोरगं जर्मनीमध्ये, बच्चू कडूचं पोरगं पुण्यामध्ये आणि अधिक कोणत्या आमदाराचं पोरगं दुसऱ्या शाळेमध्ये, अधिकाऱ्याचं पोरगं अधिक चांगल्या शाळेमध्ये आणि मत मारण्याचं पोरगं जिल्हा परिषदच्या खटल्यामध्ये टंग टंग करून मरून जाते, पण शिक्षणाची वाट लागून जातं. ही व्यवस्था बदलण्याचं काम आम्हाला भविष्यात करावं लागेल. ही विषमता तोडावं लागेल. किमान शिक्षण समानतेनं भेटलं पाहिजे, आरोग्य समानतेनं भेटलं पाहिजे. जिथं आमदाराचं ऑपरेशन होते तिथं माझा शेवटच्या झोपडपट्टीतल्या माणसाची सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. हे गाडगेबाबाचे विचार आम्हाला जिवंत ठेवावं लागेल. या विचारांना आम्हाला पावलं टाकावं लागेल. तर तर आणि तर मग आम्ही गाडगेबाबाचे भक्त आहोत. नाहीतर सभागृह मोठं झालं, शाळा चांगली झाली, पण एज्युकेशनचा मात्र वाट लागली असेल तर मग अर्थ उरणार नाही. आपल्याला त्यासाठी काम करावं, त्यासाठी समोर यावं आणि मला पूर्ण विश्वास आहे.